वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. शिराळा तालुक्यातील ढाकणेवाडी येथील राजे प्रतिष्ठान युवक संघटनेच्या वतीनं शिवजयंती उत्साहात. शिराळा तालुक्यातील गुढेपैकी ढाकणेवाडी येथील राजे प्रतिष्ठान युवक संघटनेच्या वतीनं पारंपरिक पद्धतीने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मंगळवारी रात्री 12 नंतर शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी 8च्या दरम्यान शिवज्योतीचे आगमन झाले. यावेळी लेझिम पथक भजनाच्या जयघोषात आगमन मिरवणूक काढण्यात आली. संघटनेच्या वतीनं शिवभक्तांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 4 नंतर लहान मुलांच्या खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी 7 वाजता महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. रात्री 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर आधारित एकपात्री नाट्यप्रयोगाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन स्वप्नील मांडवकर, अमोल मांडवकर यांनी केलं होतं. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष सचिन गायकवाड, उपाध्यक्ष संदीप बिबेकर, खजिनदार अमर गायकवाड, भरत गायकवाड, कार्याध्यक्ष प्रताप गायकवाड, सल्लागार राजू गायकवाड, अनिकेत गायकवाड, प्रवीण सुतार, पोलीस पाटील श्रीपती सुतार तसेच मंडळाचे कार्यकर्ते अथक परिश्रम घेत आहेत.
गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान.